नायगाव तालुक्यातील मरवाळी गावातून जाणाऱ्या टेंभुर्णी ते कुंचेली रस्त्याचं काम सुरू होत आहे. या रस्त्यावर काही नागरिकांनी केलेल्या अतिक्रमणामुळे रस्त्याची रुंदी कमी करण्यात येते. तसे न करता येथील अतिक्रमणे काढून रस्त्याची रुंदी पर्याप्त ठेवावी अशी मागणी संजय चिखले यांनी जिल्हा अधिकारी यांच्याकडे केली आहे. स्टार महाराष्ट्र न्यूजसाठी तानाजी शेळगावकर, नांदेड.
मरवाळीकर, राहणार मरवाळी. टेंभुर्णीपासून कुंचेलीपर्यंत होणारा हा 33 फुटाचा रोड मौजे मरवाळीमध्ये ग्रामपंचायत अंतर्गत व बांधकाम विभागाच्या अंतर्गत जो होत असलेला अंदाजपत्रकानुसार 33 फुटाचा रोड होत नाही आणि गावामध्ये जे अतिक्रमण झालेलं आहे रस्त्यावरती, ते अतिक्रमण हटून 33 फुटाचा रोड झाला पाहिजे, हे प्रशासनाला आमची विनंती आहे.
चिखले, राहणार मरवाळी. आमच्या मरवाळीला टेंभुर्णीपासून कुंचेलीपर्यंत तिकडे शंकरनगरपर्यंत रस्ता मंजूर झालेला आहे. कोट्यवधी रुपये खर्च करून शासन रस्ता करत आहे. त्याच्यामध्ये गावामध्ये अडचण येत अशी आहे की लोकांनी रस्त्यावर घरं बांधून, शासनाच्या रस्त्यावर घरं बांधून अतिक्रमण केलेलं आहे, अनधिकृत बांधकाम केलेलं आहे, जागेत मुरुम वगैरे टाकून कब्जा करून बसलेले आहेत. आता आमच्या इथला रस्ता एकूण 33 फुटाचा रस्ता आहे. 33 फुटाचा रस्ता इथं कुठेही बघायला भेटणार आपल्याला, सगळ्यांनी अतिक्रमण करून ठेवल्यामुळे. आणि त्याची रुंदी आहे 5.5 मीटर. त्याच्यामध्ये नाली आहे 3 फुटाची, त्याच्यानंतर साईड पट्टी आहे 3-3 फुटाच्या, असे मिळून 22 फुटापर्यंत जाते. पण प्रत्यक्षात इथं जर बघितलं तर तुम्हाला 18 फुटाचा रस्ता करत असताना दिसून येते. का 2 दिवसापूर्वी मार्किंग केलेली आहे, ते 18 फुटाची मार्किंग आहे. ते कलेक्टर साहेबांना निवेदन देऊन मागणी केली की हे जे काही रस्त्यावर अतिक्रमण केलेले आहे त्या लोकांचे अतिक्रमण काढून बांधकाम करावे अशी विनंती आहे.